करतायत. सामान्य प्रवाशांचा थेट सवाल आहे अधिकारी आणि प्रशासनाला, खाजगी ट्रॅव्हल्स कंपन्या, लक्झरी बसेसचे जे मालक आहेत त्यांच्याकडून तुम्हाला हप्ते मिळत आहेत का? म्हणूनच तुम्ही pimpri Chinchwad आणि पुण्याकडे येणारे जे काही प्रवासी आहेत bhoom Paranda आणि वाशी मतदारसंघातील, त्यांना तुम्ही इच्छित स्थळी तुमचा रेग्युलर रूट असताना देखील त्या रूटवरती, त्या मार्गावरती तुम्ही प्रवाशांना सोडत नाही. याचाच अर्थ तुम्हाला कुणाकडून तरी हप्ते चालू आहेत असा संशय बळावत आहे. मी शासन, प्रशासन आणि संबंधित मंत्रालयाला विनंती करतो की या सर्व प्रशासनाचं, संबंधित अधिकाऱ्यांचं, वाहक आणि चालकांचं खात्यांतर्गत चौकशी करून यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत आणि गेली 3 वर्षे प्रवाशांची जी काही हेळसांड चाललेली आहे, प्रवाशांना जो काय त्रास चाललेला आहे, त्यांचा जो काय गेली 3 वर्षे वनवास केलेला आहे, याच्या बदल्यात या 3 वर्षामध्ये ज्या वाहक चालक आणि संबंधित अधिकारी आहेत, निरीक्षक असतील, ST depot manager असतील किंवा संबंधित अधिकारी आहेत, यांच्यावरती गुन्हे दाखल करून योग्य ती कडक कारवाई करावी अशी सामान्य प्रवाशांची मागणी आहे.
न्यूज व्हिडिओ मोठा आहे, परंतु शेवटपर्यंत बघा. bhoom Paranda वाशी तालुक्यातील प्रवासी आणि pimpri Chinchwad pune येथील रहिवासी यांच्या व्यावहारिक आणि हक्काच्या व्यवस्थेसंदर्भात आहे.
श्रमकुंडीचे रहिवासी आहे मी. आम्ही वाशी पुण्याने येतो येतानी, तर येतानी गाडी शिवाजीनगर पर्यंत आणते, पण शिवाजीनगरवरून इकडून येतच नाहीये. का तर त्या लोकांचं म्हणणं आहे की रस्ता बंद आहे. पण आम्ही आता इथंच राहतो, मी काळेवाडी फाट्यावर राहते. काळेवाडी फाट्यावर आम्ही रोज बघतो, सगळ्या गाड्या येतात जातात, फक्त पुणेवाशी गाडी येत नाही.
नमस्कार, मी भूम आणि Paranda मतदारसंघातील एक रहिवासी, पुण्यामध्ये pimpri Chinchwad शहरामध्ये राहतोय. बऱ्याच दिवस झाला मी पाहतोय की आपल्या गावाकडून अजिंठानगर गाडी येते, परंतु ती येताना डांगे चौक मार्गे येत नाही, औंध मार्गे येत नाही, तर ती डायरेक्ट शिवाजीनगर मार्गे येतच वल्लभनगर खडकी खडकी दापोडी मार्गे जाते.
STचे जे वाहन चालक आणि कंडक्टर आहेत ते त्यांच्या अधिकाऱ्यांना फोटो फोटो काढतात आणि पाठवून देतात आणि त्यांची दिशाभूल वगैरे करतात.
ती संध्याकाळी वल्लभनगरला सोडते आणि सकाळी जाताना मात्र काळेवाडी, डांगे चौक सगळे औंध मार्गे गाडी जाते. मग येतानीच काय प्रॉब्लेम आहे ते समजत नाही. विचारलं तर म्हणतात की आम्हाला आता आमचा हाच रूट आहे म्हणून. खूप वेळा प्रवाशांचे आणि ड्रायव्हरचे, कंडक्टरचे भांडण पण होतात ह्याच्यासाठी.
पुण्यामध्ये तर थेरगावला राहतो. ज्यावेळेस मला भूमला जायचं असतं त्यावेळेस मी काळेवाडी फाट्यावरून सकाळच्याला इथून जातो, तिथं भूमला उतरतो. पण ज्यावेळेस यायचं असतं, तिकडून यायचं असतं तर आम्हाला बस ना पुण्यामध्ये शिवाजीनगरवरून ती वल्लभनगरला जाते आणि वल्लभनगरला सोडते. मग आम्हाला तिथून येताना आम्हाला प्रॉब्लेम होतो येताना, कारण की जाताना आम्हाला घेऊन जातात, इथून घेऊन जातात काळेवाडी फाट्यावरून आणि येताना वल्लभनगरला सोडतात. मग वल्लभनगरला सोडल्यावर तिथून इकडं वापस यायला आम्हाला नाही नाही म्हणता मध्ये एक 300-400 रुपये लागतात.
म्हणजे हे जे काय हाल होत आहेत आपल्या वृद्ध माणसांचे, महिलांचे, याकडे कधी आपण ध्यान देणार आहोत?
कारण आता रस्ता सुरळीत चाललेला आहे. माझी अशी विनंती आहे शासनाला किंवा ST प्रशासनाला की तुम्ही लवकरात लवकर याकडे लक्ष द्यावं आणि जी रस्ता सुरळीत झाला, जी गाडी आपण शॉर्टकट मारतोय शिवाजीनगर मार्गे किंवा तिकडून तसंच, तर ती या मार्गे यावी ही विनंती आहे सर्व इकडे या पट्ट्यामध्ये राहणाऱ्या सर्व गावकऱ्यांची. आणि लवकर लवकर जर ST चालू झाली तर बरं वाटेल.
वल्लभनगरवरून मी काळेवाडी फाट्यावर राहते. वल्लभनगरला जर उतरलं तर वल्लभनगर टू काळेवाडी फाटा कुठली बस डायरेक्ट नाही. रिक्षावाल्याला केलं तर 250-300 रुपये शिवाय रिक्षा येत नाही. मग आमचा काही उपयोगच होत नाही तुमच्या pune वाशीमध्ये येऊन, कारण काही येताना आम्ही 200 रुपयात येणार आणि इथून 300 रुपये घालवायचे, मग त्याच्यापेक्षा आम्ही दुसऱ्या गाडीने आलेलं परवडतं आम्हाला. मी आता pune वाशीने यायचं जायचंच बंद केले, उपयोगच नाही. तिथं 500 देण्यापेक्षा 600 रुपयामध्ये ट्रॅव्हल्सवाले आरामशीर स्लीपरने नेतात आम्हाला. कशाला pune वाशीला रखडायचं विनाकारण. काळेवाडी डांगे चौक करून तिथली सीटं घेऊन जाता, जाताना तुम्हाला पॅसेंजर पाहिजे असतात म्हणून तुम्ही इकडून येता आणि येताना आम्ही कुठं उतरायचं?
नमस्कार, मी विनय सोनवणे, sangava न्यूजचा संपादक. गेली 3 वर्षापासून bhoom Paranda आणि वाशी मतदारसंघातील जे प्रवासी आहेत, जे pune आणि पिंपरी चिंचवडकडे येतात, pune आणि पिंपरी चिंचवडमध्ये स्थायिक झालेले आहेत, त्यांना भूमवरून ST बसने येताना जेव्हा पिंपरी चिंचवडमध्ये एचची स्थळी पोहोचायचं असतं तेव्हा त्यांना व्यवस्थितरित्या एचची स्थळी पोहोचता येत नाही. याचं कारण असं की STचे वाहक आणि चालक आहेत ते प्रवाशांना त्यांच्या इच्छित स्थळी सोडत नाहीत, अशी अनेक दिवसापासूनची तक्रार होती. गेली 3 वर्षापासून हा त्यांचा वनवास चालू आहे. प्रवाशांना सोडण्याचे स्टॉप बघितले, जेव्हा शिवाजीनगरहून औंध मार्गे जर तुम्ही आलात तर औंध आहे, सांगवी फाटा आहे, पुढे रक्षक सोसायटी आहे, जगताप डेअरी आहे, पुढे काळेवाडी फाटा आहे, 16 नंबर आहे, थेरगाव डांगे चौक, त्यानंतर पुढे बिर्ला हॉस्पिटल किंवा आपलं वालेकरवाडी जुना जकात नाका आहे, त्यानंतर चापेकर चौक आहे, पुढं चिंचवड आहे, आकुर्डे आहे आणि पुढं राईट मारला की आपल्याला अजिंठा नगर आहे. हे स्टॉप आपल्या bhoom Paranda आणि वाशी मतदारसंघातील लोकांचे आहेत. या स्टॉपवर प्रवाशांना सोडणं बंधनकारक आहे आणि अधिकृत रूट हाच आहे STचा. परंतु ST प्रशासन, खास करून वाहक आणि चालक पिंपरी चिंचवडकडे येणाऱ्या प्रवाशांना या मार्गावर सोडत नाहीत. हा मोठा गंभीर प्रश्न आहे. चुकीची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना देऊन किंवा चुकीचे फोटो शेअर करून प्रवाशांची तर हेळसांड करत आहेत, आपल्या अधिकाऱ्यांची देखील ते दिशाभूल करत आहेत. गेली 3 वर्षे प्रवाशांची जी काही हेळसांड या वाहक आणि चालकांमुळे झालेली आहे, यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार का हा प्रश्न आहे. ST depot मॅनेजरला मी स्वतः फोन केला, फोनवर कम्युनिकेशन झालं तर त्यांनी सांगितलं की वाहतूक विभागाचा किंवा तिकडल्या काही अधिकृत अधिकाऱ्याचा आम्हाला असं लेटर पाठवा की तो रस्ता चालू आहे. त्यांना माझा प्रश्न आहे की जाताना तुम्ही अजिंठा नगरवरून चिंचवड, डांगे चौक, काळेवाडी फाटा, राहटे फाटा, काळेवाडी फाटा करून पुढे तुम्ही जगताप डेअरी, सांगवीवरून औंधवरून लोक प्रवासी घेऊन जाता.
आणि शिवाजीनगरला पुढे जॉईंट होता. याचा अर्थ रस्ता चालू आहे ना. तुमचेच वाहक आणि चालक पुरावा तुम्हाला देतात की रस्ता चालू आहे, आणि मला पुरावे कसले मागताय तुम्ही की?
साहेब, तरी देखील हे घ्या पुरावे, प्रत्यक्ष मी माझ्या मोबाईलवरून शूट केलेले आहेत, हे पुरावे बघा, हा रस्ता व्यवस्थित चालू आहे. भूम डेपोचे डेपो मॅनेजर म्हणतायत की औंध मार्गे कावडी फाटा हा जो रस्ता आहे युनिव्हर्सिटीकडून जाणारा, त्यावरून रस्त्यावरून गाड्या जात आहेत की नाही त्याचे पुरावे घ्या. हे घ्या पुरावे. तुमच्याच ST महामंडळाची ही शिवनेरी शिवशाही जी बस चाललेली आहे ती बस पहा. हा ठोस पुरावा तुम्हाला काफी नाही का? हा ठोस पुरावा तुम्हाला योग्य नाही का? का या मार्गावरून मार्ग तुमचा रूट असताना सुद्धा बसेस येत नाहीत? सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा दुसरा अत्यंत महत्त्वाचा पुरावा आहे बघा, भूमकडे जाणारी खाजगी बस, लक्झरी बस कशी चालली. आता ही जगताप डेअरीवरून पुढे निघालेली आहे, रिक्षा करून औंधवरून सरळ पुढे शिवाजीनगरची सीटं घेऊन आता ही पुढे निघणार. आता सध्या ती सीटं घेऊन आलेली आहे आपल्या इकडून कावडे फाटा डांगे चौकाकडून. आता ही दुतर्फा वाहणाऱ्या दुसऱ्या गाड्या, आता ही दुसरी पण खाजगी बस निघालेली आहे बघा. या खाजगी बस प्रचंड क्षमतेमध्ये चिंचवडवरून, डांगे चौकातून, कावडे फाट्यावरून, थेरगाववरून, जगताप डेअरीवरून लोक घेऊन जात आहेत आणि याच मार्गावर त्यांना इच्छित स्थळी या खाजगी बसेस प्रवाशांना आणून व्यवस्थित सोडतायत. बघितलं आपण दुतर्फा खाजगी बस गेलेली आणि आलेली देखील. हा जो स्पॉट आहे आता आपण उभे आहोत तो औंध रोडवरील जगताप डेअरी ब्रिजचा जो चौक आहे त्या ठिकाणी आपण उभे आहोत. याही पलीकडे जाऊन डेपो मॅनेजरला जर का अधिकृत पुरावा पाहिजे असेल तर हा तो पुरावा आहे. औंध रोडवरील औंध ब्रेमन चौकातील हा तुमचा ST महामंडळाचा स्टॉप आहे आणि त्या ठिकाणचं हे तिकीट बुकिंग ऑफिस आहे. या ठिकाणी आपण अधिकृतरित्या या जे तिकीट बुकिंग करण्यासाठी थांबलेले हे जे काही अधिकारी आहेत त्यांना आपण विचारूयात की या रस्त्यावरून ज्या काही तुमच्या STच्या इतर गाड्या आहेत त्या जात आहेत की नाहीत. तेव्हा हा तुम्हाला सगळ्यात मोठा सरकारी पुरावा आहे की हा रस्ता व्यवस्थित चालू आहे.
सर, इथून मुंबईला गाड्या जातात का? आता किती वाजता गाडी दादर?
आता एक 15 मिनिटात.
15 मिनिटांनी ना? दर किती मिनिटांनी आहे तरी?
प्रत्येक अर्ध्या तासाला असतं.
प्रत्येक अर्धा तासाने आपल्याला औंधमधून मग असे म्हणजे जगताप डेअरीवरून हायवे लागते वाकड फाटा?
हिंजवडी, वाकड.
अच्छा, आणि वाकड फाटा हायवे. ओके, ठीक आहे, thank you sir. किती तिकीट आहे बसला शिवनेरीला?
590.
590 ना? Thank you sir.
Bhoom आणि Paranda डेपोचे मॅनेजर साहेब हे ऐका, हे देखील ST कर्मचारीच आहेत. हे काय सांगतायत की शिवाजीनगरवरून येणारी जी काही शिवनेरी आणि शिवशाही बस आहे ती औंध मार्गे युनिव्हर्सिटीहून औंध मार्गे पुढे जगताप डेअरीवरून पुढे वाकड बायपास हायवेला मुंबई हायवेला लागते. अजून तुम्हाला कुठला पुरावा पाहिजे? मग तुमच्याच ST डेपोच्या गाड्या का येत नाहीत? हे कर्मचारी सांगतायत की दर प्रत्येक अर्ध्या तासाने, दर अर्ध्या तासाने शिवनेरी आणि शिवशाही बसेस या मार्गावरून मुंबईकडे मार्गक्रमण करतायत. याचाच अर्थ भूम डेपोचे वाहक आणि चालक खोटे बोलतायत आणि अधिकाऱ्यांची दिशाभूल करतायत.
मोठमोठ्या इतर ST buses, इतर खाजगी लक्झरी बसेस आणि इतर वाहनं त्या रस्त्याने बरोबर व्यवस्थित जातात, परंतु भूम डेपोचे STचे वाहक आणि चालक कामचुकारपणा करतात हे यातून निदर्शनात येतं. नेमकं याची सत्यता पडताळण्यासाठी म्हणून मी स्वतः काल शिवाजीनगर ST stand जे आहे, जे आता वाकडेवाडीला शिफ्ट झालेला आहे, वाकडेवाडी शिवाजीनगरच्या ST stand पासून तो जो रेग्युलर रूट भूम STचा आहे अजिंठा नगरपर्यंत, तो प्रवास मी काल स्वतः केला. ST stand समोरून, शिवाजीनगरच्या ST stand समोरून जो माझा कॅमेरा ऑन झालेला आहे तो कॅमेरा सरळ पुढे संचेती हॉस्पिटल पासून राईट टर्न मारून पुढे आपण औंध रोडला लागतो, विद्यापीठ गेट समोरून पुढे औंधला येतो, औंधवरून पुढे सांगवी फाटा, काळेवाडी फाटा, डांगे चौक, पुढे सरळ चिंचवडकडे रस्ता जातो, चिंचवडचा सिग्नल, तिथून लेफ्ट मारला की आकुर्डी खंडोबा माळ, आकुर्डी खंडोबा माळापासून राईट मारला की अजंठा नगरला पुढे रस्ता जातो. हा रस्ता मी दुचाकीवर केवळ 45 मिनिटांमध्ये प्रवास केलेला आहे विना अडथळा. कसल्याही प्रकारचा या ठिकाणी आपल्याला अडथळा निर्माण होत नाही. आणि आपण बघतोय की येता जाताना आपण आता पाहतोय की माझा हा व्हिडिओ चालू असताना आपण बघतोय की खाजगी बसेस दोन्ही मार्गाने दुतर्फा कशा पद्धतीने वाहत आहेत. आता ST bus चालक आणि वाहक यांनी जे काही त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोटो प्रोव्हाइड केलेले आहेत ते फार जुने आहेत. जेव्हा मेट्रोचं काम चालू होतं त्या कालखंडात जेव्हा जेव्हा पर्यायी रस्ता दिलेला आहे त्याचे ते फोटो आहेत, ते बोर्ड अजूनही तसेच राहिलेले आहेत आणि ते फोटो प्रोव्हाइड करतात. बरं, ते फोटो जे प्रोव्हाइड करतायत ते जातानाचे फोटो प्रोव्हाइड करतात. जेव्हा pimpri Chinchwad शहरातून प्रवासी घेऊन भूमकडे बस जात असते तेव्हा जातानाचे त्यांनी फोटो ते शेअर केलेले आहेत. आता जाताना अशी अडचण आहे, तुम्हाला पर्यायी रस्त्याने जावं लागतं, तरी देखील याच मार्गावरून औंध मार्गे काळेवाडी फाटा, डांगे चौक या मार्गावरून तुम्ही प्रवासी घेऊन भूमकडे रवाना होता. परंतु अडचणीवर मात करून जाताना तुम्ही प्रवासी घेऊन या मार्गावरून तुम्ही अडचण आहे म्हणता, पण मी स्वतः जेव्हा प्रत्यक्षात पाहणी केली ती तर अडचण नाहीच आहे. पण जेव्हा भूमवरून तुम्ही प्रवासी घेऊन येता pimpri Chinchwad आणि पुण्याकडे, शिवाजीनगरला पुणे शहरामध्ये जेव्हा तुमची ST स्टँडवरती बस येते तिथून तुम्ही शॉर्टकट मारता आणि थेट खडकी दापोडी मार्गे वल्लभनगरला जाऊन आराम करता. खडकी दापोडी आणि वल्लभनगर हा जो प्रवास आहे या प्रवासादरम्यान हा जो 5 किलोमीटरचा प्रवास आहे या दरम्यान bhoom Paranda आणि वाशिम मतदारसंघातील प्रवासी किंवा इकडं स्थायिक झालेले नागरिक त्या परिसरामध्ये संख्येने फारच कमी आहेत किंवा दुर्मिळ आहेत किंवा सापडणारच नाहीत. परंतु औंधवरून पुढे आल्यानंतर सांगवी, थेरगाव, काळेवाडी फाटा, डांगे चौक, पुढे चिंचवड आणि अजिंठा नगर, निगडी, आकुर्डी, रावेत, पुनावळे हा जो पट्टा आहे, वाल्हेकरवाडी त्यामध्ये आले, या पट्ट्यामध्ये bhoom Paranda आणि वाशिम मतदारसंघातील लोक जास्त संख्येमध्ये दाट लोकवस्ती आहे. त्याच्यामुळं bhoom ST डेपोने पूर्वीपासूनच याच मार्गाने बस ये जा करत होत्या.
परंतु मध्यंतरी मेट्रोचं काम चालू होतं आणि युनिव्हर्सिटी गेटच्या तिथं थोडासा अडथळा निर्माण व्हायचा. जरी अडथळा आणि ट्रॅफिकची समस्या त्या काळात होती 3 वर्षापूर्वी, तरी देखील तिथं पर्यायी रस्त्याचा आपल्याला उपलब्धता करून दिलेली होती आणि सगळी वाहनं म्हणजे तुमच्या शिवाजीनगरवरून मुंबईला जाणाऱ्या ज्या ST buses Shivneri किंवा शिवशाही या देखील औंध मार्गे पुढं मुंबई pune रोडला लागतात, इकडं हिंजवडी रोडला वाकडकडून. मग आपल्या भूम डेपोच्या ST बस का येत नाहीत? याचे पुरावे देण्यासाठी म्हणून गेली हा 3 वर्षाचा जो वनवास आहे प्रवाशांचा आणि प्रवाशांची जी काही हेळसांड होते, हे हेळसांड थांबावी आणि पूर्ववत याच मार्गावर बस ये जा करावी. भूमवरून आलेल्या प्रवाशांना त्यांना त्यांच्या इच्छित स्थळी सोडतावे. आपण जर का बस स्टॉप जाताना प्रवाशांना सोडण्याचे स्टॉप बघितले, जेव्हा शिवाजीनगरहून औंध मार्गे जर तुम्ही आलात तर औंध आहे, सांगवी फाटा आहे, पुढे रक्षक सोसायटी आहे, जगताप डेअरी आहे, पुढे काळेवाडी फाटा आहे, 16 नंबर आहे, थेरगाव डांगे चौक, त्यानंतर पुढे बिर्ला हॉस्पिटल किंवा आपलं वालेकरवाडी जुना जकात नाका आहे, त्यानंतर चापेकर चौक आहे, पुढं चिंचवड आहे, आकुर्डे आहे आणि पुढं राईट मारला की आपल्याला अजिंठा नगर आहे. हे स्टॉप आपल्या bhoom Paranda आणि वाशिम मतदारसंघातील लोकांचे आहेत. या स्टॉपवर प्रवाशांना सोडणं बंधनकारक आहे आणि अधिकृत रूट हाच आहे एसटीचा. परंतु ST प्रशासन खास करून वाहक आणि चालक पिंपरी चिंचवडकडे येणाऱ्या प्रवाशांना या मार्गावर सोडत नाहीत. हा मोठा गंभीर प्रश्न आहे. चुकीची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना देऊन किंवा चुकीचे फोटो शेअर करून प्रवाशांची तर हेळसांड करत आहेत, आपल्या अधिकाऱ्यांची देखील ते दिशाभूल करत आहेत. गेली 3 वर्षे प्रवाशांची जी काही हेळसांड या वाहक आणि चालकांमुळे झालेली आहे, यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार का हा प्रश्न आहे. सामान्य प्रवाशांचं म्हणणं आहे की यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, कारण हा प्रश्न 1-2 दिवसाचा नाही, गेली अनेक वर्ष म्हणजे तब्बल 3 वर्ष झालं प्रवाशांची हेळसांड चालू आहे किंवा त्यांना त्रास देणं चालू आहे. आता आपण पाहूयात, या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित ग्राफिकच्या माध्यमातून सांगतो. शिवाजीनगर ते अजंठा नगर जो मुख्य रोड आहे, जो मुख्य रूट आहे, त्या रूटवरती आपले प्रवासी वेगवेगळ्या ठिकाणी सोडण्यासाठीचा हा जो प्रवासाचा जो काही डिस्टन्स आहे तो जवळजवळ 16 किलोमीटरचा आहे. पण वाहक आणि चालक काय करतायत, शिवाजीनगरहून डायरेक्ट खडकी दापोडी मार्गे वल्लभनगरला ह्या 5 किलोमीटरचा शॉर्टकट मारतात. त्या मार्गावर खडकी दापोडीला उतरणारा किंवा फुगेवाडीला उतरणारा आपला प्रवासीच नसतो. पटकन 5 किलोमीटरचा शॉर्टकट मारतात आणि वल्लभनगरला जाऊन आराम करतात आणि प्रवाशांना वल्लभनगरला सोडून अक्षरशः वाऱ्यावर सोडतात. तिथून वल्लभनगरवरून इच्छित स्थळी प्रवाशांना जाण्यासाठी, उदाहरणार्थ कुणाला थेरगावला जायचंय तर साधारणतः 4 किलोमीटर साठी 400 ते 500 रुपये रिक्षावाले घेतात. म्हणजे एखाद्या महिलेने 200 रुपयात भूमवरून इथपर्यंत यायचं आणि इथून एवढ्यात रिक्षाला फक्त 400 ते 500 रुपये घालवायचे. वृद्ध माणसं, वयोवृद्ध माणसं, Maharashtra शासनाने वयोवृद्ध माणसांना मोफत प्रवास केलेला आहे. काही वयोवृद्ध माणसांनी फुकट इथपर्यंत यायचं आणि इथून त्यांनी 400 ते 500 घालवायचे. किती त्रासदायक आहे. जे तरुण मंडळी आहेत त्यांनी रेग्युलर तिकीट काय 400च्या आसपास असेल, 400 रुपये तिकीट देऊन इथपर्यंत यायचं.
त्याला उतरायचं असतं काळेवाडी फाट्याला, त्याला सोडता वल्लभनगरला शॉर्टकट मारून. मग वल्लभनगरवरून काळेवाडी फाट्यावर येण्यासाठी परत त्यांनी 300 ते 400 रुपये रिक्षाला घालवायचे. वृद्ध माणसं जर तिथं सोडली वल्लभनगरला तर त्यांचं नातवंड, कुणी तरुण माणसं टू व्हीलरवर त्यांना घ्यायला येतात, रिसीव्ह करायला येतात वल्लभनगरला. टू व्हीलरवर मग बाचकं बुचकं सोबत असतं, काही ज्वारी असते, काही थोडंफार पिशव्या असतात. मग त्या वृद्ध माणसांनी हालाकीच्या परिस्थितीमध्ये त्या टू व्हीलरवर घरी येईपर्यंत इथून 4-5 किलोमीटरचा प्रवास करायचा. या दरम्यान त्याला अनेक संघर्षाला सामोरं जावं लागतं. हे जे धोके पत्करून लोक प्रवास करत आहेत आणि त्याला इच्छित स्थळी रेग्युलर रूट, तुमचा रूट चार्ट आहे, त्या रूट चार्टनुसार जर का तुम्ही प्रवाशांना सोडत नसाल तर फारच ही धोकादायक गोष्ट आहे. आता आपण पुन्हा येऊयात की तुम्हाला सांगितलं होतं की गेली 3 वर्षे जो काय प्रवाशांचा वनवास चालू आहे तो वनवास नष्ट व्हावा म्हणून गेली अनेक दिवसापासून Sangava news portal, Sangava YouTube channel आणि sangava जे प्रिंट माध्यम आहे आपलं न्यूज पेपर दर गुरुवारी पब्लिश होतं, त्या न्यूज पेपरमधून वेळोवेळी आपण या बातम्या प्रसिद्ध केलेल्या आहेत. या बातमीची दखल घेऊन धाराशिवचे खासदार माननीय ओमराजे निंबाळकर यांनी देखील लेखी पत्र आपल्या भूम ST depot प्रशासनाला दिलेलं आहे. त्यांनी आदेश दिलेले आहेत आणि स्वतः भूम ST डेपोचे मॅनेजर आहेत श्रीकांत सुरवसे यांनी sangava न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलून सांगितलं होतं की आम्ही 14 तारखेपासून औंध मार्गे काळेवाडी फाटा, डांगे चौक, चिंचवड, अजिंठा नगर या मार्गावर जाताना देखील प्रवासी सोडण्याची व्यवस्था करू. आज बरोबर 14 तारीख आहे. आज भूम Paranda वाशिम मतदारसंघातील सर्व प्रवासी संघटनेची लोक वेगवेगळ्या टप्प्यावर काळेवाडी फाटा, डांगे चौक, चिंचवड या ठिकाणी आपल्या बसचं स्वागत करण्यासाठी थांबलेले आहेत, पुष्पगुच्छ हार घेऊन. कारण ST वाहक आणि जे चालक आहेत त्यांचं स्वागत करण्याची त्यांची इच्छा आहे. परंतु आपण आज पाहणार आहोत की या बस या मार्गावर परत मार्गक्रमण होत आहेत की नाही, याची शहानिशा करण्यासाठी म्हणून परत ST depot मॅनेजरला मी स्वतः फोन केला, फोनवर कम्युनिकेशन झालं तर त्यांनी सांगितलं की वाहतूक विभागाचा किंवा तिकडल्या काही अधिकृत अधिकाऱ्याचा आम्हाला असं लेटर पाठवा की तो रस्ता चालू आहे. त्यांना माझा प्रश्न आहे की जाताना तुम्ही अजिंठा नगरवरून चिंचवड, डांगे चौक, काळेवाडी फाटा, राहटे फाटा, काळेवाडी फाटा करून पुढे तुम्ही जगताप डेअरी, सांगवीवरून, औंधवरून लोक प्रवासी घेऊन जाता आणि शिवाजीनगरला पुढे जॉईंट होता. याचा अर्थ रस्ता चालू आहे ना. तुमचेच वाहक आणि चालक पुरावा तुम्हाला देतात की रस्ता चालू आहे, आणि मला पुरावे कसले मागताय तुम्ही की तुमच्या तिकडल्या कुठल्या अधिकाऱ्याचं तुम्ही पुरावा पाठवा की रस्ता चालू आहे म्हणून. मग मी त्यांना विचारलं की वाहतूक PI जे आहेत आमच्या या भागातले, त्यांचं तुम्हाला लेटर देतो रस्ता चालू आहे म्हणून. अहो साहेब, मला तुम्हाला म्हणणं असं आहे, तुम्हाला थेट हा जो रस्ता आहे औंध मार्गे pimpri Chinchwad शहराकडे येणारा, हा pimpri Chinchwad शहर आणि pune शहर याची त्याला काय म्हणतात जीवनवाहिनी आहे, अर्थवाहिनी आहे. हा जर रस्ता ठप्प झाला, हा मोठा रस्ता बंद झाला तर दोन्ही शहराच्या आर्थिक नाड्या बंद होतील, दळणवळण व्यवस्था बंद होईल. एवढा मोठा रस्ता बंद कसे करू शकतात? एखाद्या ठिकाणी काम चालू असतं 1-2 महिन्यापुरतं, आठवड्यापुरतं, तर त्याला पर्यायी रस्ता तुम्हाला दिलेला असतो. आणि तुम्ही सांगताय की तुमचे वाहक आणि चालक सांगतायत की हा रस्ता बंद आहे, नो एंट्री मध्ये पावत्या फाडतात. खाजगी वाहनं भूमवरून येत आहेत, त्यांच्या बऱ्या पावत्या फाडत नाहीत, त्यांना बरी नो एंट्री नाहीये.
शिवाय शिवाजीनगर स्वारगेटहून शिवाजीनगरहून येणारी तुमचीच ST bus Shivneri आणि शिवशाही जेव्हा मुंबईला जाते तेव्हा औंधवर तुमचा स्टॉप आहे. औंधमध्ये शिवाजीनगरहून औंधमध्ये येते, औंधचे प्रवासी घेऊन मुंबईला अशीच वाकड फाट्यावरून पुढे जगताप डेअरी पिंपळे निलख बायपासने हायवेला लागतात. याच रोडहून दर अर्ध्या तासाने तुमची शिवशाही आणि शिवनेरी ST बसचीच तुमची महामंडळाचीच गाडी दर अर्ध्या तासाने याच रोडने जाते. मग भूम डेपोच्या वाहक आणि चालकांना काय प्रॉब्लेम आहे? कोण तुम्हाला पावत्या फाडतंय? तुम्ही जर का ड्रायव्हिंग मध्ये की तुमच्या वाहनामध्ये जर चुकीनं काही तुम्ही वागला तर पावत्या फाडल्याच जातील ना. मग बाकीच्या लोकांना त्रास नाही. खाजगी वाहनं भूमला जातात येतात याच मार्गे, औंध मार्गे, काळेवाडी फाटा, तुमच्या STच्या पण इतर म्हणजे मुंबई गाड्या सुद्धा याच मार्गे जात आहेत. तर तुम्हाला भूम डेपोचे वाहक आणि चालक यांना काय प्रॉब्लेम आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपण वेगवेगळ्या टप्प्यांवरती हा व्हिडिओ बघतोय. आपण निघालो होतो वाकडेवाडीवरून खात्री करून घेण्यासाठी. संचेतीचा ब्रिज उतरल्याबरोबर सगळा मोकळा रस्ता आहे, व्यवस्थित रस्ता आहे. पुढे औंध रोडला लागलो आपण सिमला ऑफिस पासून. हे सिमला ऑफिसचं लेफ्ट साईडचं कंपाऊंड आणि लेफ्ट साईडचं गेट दिसतंय. पूर्वी या ठिकाणी या सिग्नलला शिवाजीनगरचं ST stand होतं. सरळ औंध रोडला लागून पुढे आपण लागलेलो आहोत. आता पुढे दिसतंय आपल्याला शेतकी महाविद्यालयाचा ब्रिज. आपण उतरल्याबरोबर आपल्याला खाली दिसतं, पुढे आलो आपण सेंट्रल मॉल, म्हणजे हा विद्यापीठ रस्ता आहे, pune विद्यापीठ रस्ता, सावित्रीबाई फुले pune विद्यापीठ रोडवरती आपण लागलो. पुढे सरळ आल्यानंतर स्क्वेअर क्रॉस केलं की आपण चतुर्सिंगीच्या पुढे लगेच आपल्याला विद्यापीठ गेट लागलेला. आपण बघतो हा विद्यापीठ चौक, इथं अजिबात सिग्नल सुद्धा लागलेला नाही आपल्याला. आता तिथून पुढे सरळ निघालेलो आहोत आपण औंध रोडला. औंधकडे चाललोय ब्रेमन चौकाकडे. आता ब्रेमन चौकाकडं आपण चाललेलो आहोत. बघा किती मोकळा फट्ट रस्ता आहे आणि व्यवस्थित चाललेला आहे. इथं काही नाव फलक नाही किंवा नेम फलक नाही, कुठलीही पाटी लावलेली नाही. कारण जेव्हा भूमवरून शिवाजीनगरला गाडी येते pune शहरामध्ये, शिवाजीनगरकडून औंधकडे जाताना तुम्हाला विना अडथळा बस जाते. कुठल्याही प्रकारचं फलक लावलेलं नाही किंवा कुठल्याही प्रकारचा तुम्हाला इकडून जा तिकडून जा असं काय दाखवलेलं नाही. या ठिकाणी फक्त चतुर्सिंगी पोलीस स्टेशनच्या समोर तुम्हाला भूमकडे जाताना लेफ्ट टर्न मारून 800 मीटर आत जाऊन युनिव्हर्सिटीत, परत युनिव्हर्सिटी गेटमधून बाहेर तुम्हाला मुख्य रोडला लागून परत तुमची गाडी मार्गक्रमण करावी लागते भूमकडे. पण जाताना तुम्ही जाता, जातानाचा प्रश्नच नाही. जातानाचे फोटो वाहकांनी शेअर करून काही फायदा नाही, कारण येताना जाताना जसे तुम्ही जाता तसंच प्रवाशांना येताना सोडलं पाहिजे. आता आपण आलोय ब्रेमन चौकामध्ये. आता सगळ्यात गमतीची गोष्ट आता बघा, आपण औंधचा ब्रेमन चौक क्रॉस केल्याबरोबर लेफ्ट साईडला ST महामंडळाचा एक स्टॉप आहे आणि तिथं तिकीट फाडण्यासाठी ST महामंडळाचा तुमचा सरकारी माणूस थांबलेला आहे. त्याला प्रत्यक्ष मी विचारलेला आहे. आपण त्यांना विचारूया की या मार्गावरून ST महामंडळाच्या शिवनेरी आणि शिवशाही मुंबईकडे जातात का? आपण आज जाऊन प्रत्यक्ष विचारूयात. हा बघा, हे कम्युनिकेशन तुमच्या सरकारी एका व्यक्तीशी झालेलं.
सर, इथून मुंबईला गाड्या जातात का? आता किती वाजता गाडी दादर?
आता एक 15 मिनिटं.
15 मिनिटांनी ना? दर किती मिनिटांनी आहे तरी?
प्रत्येक अर्ध्या तासाला असतं.
प्रत्येक अर्धा तासाने आपल्याला औंधमधून मग असे म्हणजे जगताप रोड हायवे लागते वाकड फाटा.
हिंजवडी.
अच्छा, आणि वाकड फाटा हायवेला. ओके, ठीक आहे, thank you sir. किती तिकीट आहे बसला शिवनेरीला?
590.
590 ना? Thank you sir. पाहिलं तुम्ही हे कम्युनिकेशन, त्या व्यक्तीने सरकारी माणसाने तिकीट फाडणारे काय सांगितलं, शिवशाही आणि शिवनेरी या औंध मार्गे पुढे मुंबई pune रोडला लागतात. दर अर्ध्या तासाने बस आहे, S T बस हा तुमची शिवशाही आणि शिवनेरी. आता तरी तुमची खात्री पटायला पाहिजे की हा रस्ता चालू आहे आणि ह्या रस्त्याने तुमच्या S T buses इतर येत आहेत. मग भूम डेपोच्या वाहक आणि चालकांना काय प्रॉब्लेम आहे? का तुम्ही प्रवाशांना त्रास देताय? का प्रवाशांची हेळसांड करताय? का प्रवाशांचं आर्थिक नुकसान करताय? हा थेट प्रश्न आहे. गेली 3 वर्षे हा प्रवाशांना जो काय वनवास भोगावा लागलेला आहे, ज्या ज्या वाहक आणि चालक आणि अधिकाऱ्यांची याच्यामध्ये चुकी आहे त्याच्यावरती गुन्हे दाखल करा. वाकडेवाडी शिवाजीनगर S T स्टँड पासून ते पुढे औंध मार्गे काळेवाडी फाटा, डांगे चौक, चिंचवड, अजिंठानगर हा प्रवास आहे.
मॅनेजर म्हणतायत हा जो रस्ता रस्त्यावरून रस्ता
प्रत्येक प्रवासाच्या टप्प्यावरचे रस्ते मी तुम्हाला दाखवलेले आहेत.
घ्या पुरावे तुमच्याच ST
pimpri Chinchwad आणि पुण्यामध्ये येणाऱ्या प्रवाशांना इच्छित स्थळी न सोडता हा 16 किलोमीटरचा तुमचा रेग्युलर रूट आहे, रूट चार्ट दिलेला आहे, त्या चार्टनुसार प्रवासी न सोडता शिवाजीनगरवरून खडकी दापोडी मार्गे तुम्ही डायरेक्ट वल्लभनगरला आराम करायला जाता.
बस चाललेली आहे. बस पहा, ही बघा भूमकडे कसे चालले. हे जिथं लक्ष करून सीट आता सध्या ती सीट आपल्या डांगे.
5 किलोमीटरचा तो डिस्टन्स आहे.
आता
16 किलोमीटर वाचवता आणि 5 किलोमीटरला जाऊन तुम्ही आराम करता, प्रवासी वाऱ्यावर सोडता.
बस निघालेली आहे. खाजगी बस
हा जो उरलेला 10 ते 11 किलोमीटरचा डिस्टन्स आहे, हे 10 ते 11 किलोमीटरचं तुमचं जे काही डिझेल आहे, पण दररोज तुम्ही 10 ते 11 किलोमीटरचं S T वाले जे काही डिझेल वाचवतात, या डिझेलचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल गेल्या 3 वर्षातला.
फाट्यावर लोक घेऊन जात आहेत. इच्छित पण दुतर्फा गेलेली आलेली
याशिवाय गेली 3 वर्षे प्रवाशांची तुम्ही जे काही हेळसांड करता, हा रस्ता चालू असताना या रस्त्यावरून इतर वाहनं, खाजगी वाहनं, खाजगी ट्रॅव्हल बस भूमवरून व्यवस्थित येत आहेत, इतर खाजगी वाहनं येत आहेत आणि S T महामंडळाचे देखील S T buses इतर या रोडनी येत आहेत.
आहे. आता हे रक्षक ती बस तुम्हाला
तर तुम्ही भूम S T डेपोचं प्रशासन जे आहे त्या गाड्या या मार्गावर आपल्या जात आहेत की नाहीत, जे काही निरीक्षक असत त्या निरीक्षकांनी आतापर्यंत गेली 3 वर्षामध्ये हे परीक्षण का नाही केलं आणि हे त्यांच्या निदर्शनास का नाही आलं?
नाही का?
याचाच अर्थ भूम S T प्रशासनाचे, Paranda S T प्रशासनाचे जे काय अधिकारी आहेत, संबंधित अधिकारी, यांना खाजगी वाहतूक ट्रॅव्हल्स कंपन्या ज्या आहेत यांच्याकडून हप्ते जातात का, असा थेट सवाल सामान्य प्रवाशांचा आहे. तुम्हाला याचा संशय असा बळावलेला आहे की तुम्हाला कदाचित हप्ते जात असतील खाजगी ट्रॅव्हल्स कंपन्यांचे, जेणेकरून सामान्य प्रवासी काय विचार करतो, भूमवरून आपल्याला pimpri Chinchwad, कावडेपाटा, थेरगाव, डांगे चौक किंवा चिंचवडला उतरायचंय, ते काय आपल्याला चिंचवडला मार्गावर सोडतच नाहीत S T buses. तर मग ते पर्याय काय शोधतात, खाजगी ट्रॅव्हल लक्झरी बसेस. मग ते खाजगीला जास्त गर्दी वाढते. याचाच अर्थ प्रवाशांची तुम्ही हेळसांड चालवली आहे. मग सामान्य प्रवासी विचार करतायत, सामान्य प्रवाशांचा थेट सवाल आहे अधिकारी आणि प्रशासनाला,
खाजगी ट्रॅव्हल्स कंपन्या, लक्झरी बसेसचे जे मालक आहेत त्यांच्याकडून तुम्हाला हप्ते मिळत आहेत का? म्हणूनच तुम्ही pimpri Chinchwad आणि पुण्याकडे येणारे जे काही प्रवासी आहेत bhoom Paranda आणि वाशी मतदारसंघातील, त्यांना तुम्ही इच्छित स्थळी तुमचा रेग्युलर रूट असताना देखील, त्या रूटवरती, त्या मार्गावरती तुम्ही प्रवाशांना सोडत नाही. याचाच अर्थ तुम्हाला कुणाकडून तरी हप्ते चालू आहेत असा संशय बळावत आहे. मी शासन प्रशासन आणि संबंधित मंत्रालयाला विनंती करतो की या सर्व प्रशासनाचं, संबंधित अधिकाऱ्यांचं, वाहक आणि चालकांचं खात्यांतर्गत चौकशी करून यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत आणि गेली 3 वर्षे प्रवाशांची जी काही हेळसांड चाललेली आहे, प्रवाशांना जो काही त्रास चाललेला आहे, त्यांचा जो काही गेली 3 वर्षे वनवास केलेला आहे, याच्या बदल्यात या 3 वर्षामध्ये ज्या वाहक चालक आणि संबंधित अधिकारी आहेत, निरीक्षक असतील, ST depot manager असतील किंवा संबंधित अधिकारी आहेत, यांच्यावरती गुन्हे दाखल करून योग्य ती कडक कारवाई करावी अशी सामान्य प्रवाशांची मागणी आहे. Sangava न्यूजसाठी विनय सोनवणे, pimpri Chinchwad, pune.